मुंबई गोवा महामार्गावरील खेड भरणेनाका येथील प्रसिद्ध रॉयल हॉस्पिटलची मॅनेजमेंट बदलल्यानंतर आज नव्या मॅनेजमेंटच्या माध्यमातून रॉयल हॉस्पिटलचं रिओपनिंग मोठ्या उत्साहात साजरं करण्यात आलंय. यावेळी उद्घाटक महमूद पालेकर, वजुद्दीन परकार, खलील ढोकळे या मान्यवरांच्या हस्ते फीत कापण्यात आली. यावेळी मान्यवरांनी रॉयल हॉस्पिटलच्या कार्याचं कौतुक करत शुभेच्छा दिल्यात. रॉयल हॉस्पिटलची मॅनेजमेंट जरी बदलली असली तरी संपूर्ण स्टाफ व डॉक्टर तेच असणार आहेत. तसेच दोन दिवस रमजान सणानिमित्त मोफत मेडिकल कॅम्पचं आयोजन देखील करण्यात आलं असून होळी व शिमगोत्सवाला देखील मोफत मेडिकल कॅम्प राबवून उपचार करणार असल्याची माहिती डॉक्टर नजीर फिरफिरे यांनी माझे कोकणशी बोलताना दिली. यावेळी त्यांच्यासमवेत डॉक्टर रमेश मगदूम, डॉक्टर इक्बाल जहागीरदार देखील उपस्थित होते.
रॉयल हॉस्पिटल हे खेड तालुक्यासाठी आज एक संजीवनी म्हणून समोर आलेलं आहे. तेच हे करून आम्ही या ठिकाणी मॅनेजमेंट संपूर्ण बदली करून पुन्हा रिओपनिंगचा कार्यक्रम आम्ही घेतला होता आणि खेड तालुक्यातील लोकांनी एक चांगला प्रतिसाद दिला, आजपर्यंतसुद्धा प्रतिसाद दिला आणि यापुढे देतील याची मी आशा बाळगतो. आणि डॉक्टर्स आणि नर्सेस किंवा बाकीचा संपूर्ण स्टाफ हा तोच आहे, फक्त वरचं जे मॅनेजमेंट आहे ते संपूर्ण बदललेलं आहे. यानंतर आम्ही लोकांना चांगली सेवा देऊ याची मी आज ग्वाही देतो. आणि रमजान महिना दोन दिवसात सुरू होत आहे, त्याच्या पार्श्वभूमीवर आम्ही आज आणि उद्या दोन दिवस या ठिकाणी हॉस्पिटलमध्ये फ्री मेडिकल चेकअपचा कॅम्प ठेवलेला आहे. त्याच्यामध्ये आमच्या हॉस्पिटलचे सर्व डॉक्टर तसेच डेंटलचे डॉक्टर अब्दुल कादिर पालेकर हे सुद्धा इथं लोकांना सेवा देणार आहेत. आणि उद्या दहा तारखेला मुंबईवरून न्यूरोसर्जन डॉक्टर दिलराज कडलास हे सुद्धा उपस्थित राहणार आहेत. आणि आज आणि उद्या दोन दिवस आम्ही लोकांना, जी लोकं या ठिकाणी येतील त्यांना लक रक्त तपासणी, एक्सरे, सोनोग्राफी आणि सी टी स्कॅनमध्ये आम्ही त्यांना डिस्काउंट देणार आहोत. तर लोकांनी याचा जास्तीत जास्त फायदा घ्यावा. तसेच पुढच्या काही दिवसानंतर येणाऱ्या धुळीवंदन किंवा होळीच्या उत्सवानिमित्त सुद्धा आम्ही दोन दिवस आमच्या हॉस्पिटलमध्ये कॅम्प ठेवणार आहोत. त्याची तारीख आम्ही लवकरच जाहीर करू.